तर झाला विषय असा की सगुनी गेलती माहेरला. मग आपलं मी म्हणलो फोन लावला, मी म्हणलो मी आलो इकडे कोपऱ्यावर, होय तिरपाच्या कोपऱ्यावर आले आणि ये म्हणलो तिकडे. तर मला म्हणजे कशाला, मी आपलं गाणं चालू केलं. अहो सांगा या येडीला माझ्या गुलछडीला, तिच्यासाठी आलोय मी सासूरवाडीला, सांगा या येडीला. मला म्हणजे अजिबात यायचं नाही म्हणजे इकडे यायचं नाही म्हणलो. तू काय सांगते काय म्हणलो, ए तुझ्या बहिणीचं म्हणलो, सासून बोलले म्हणलो मला जेवण बिवाण आहे जोरात. हा हा, हा, तिथं सुट्टी नाही. मागच्या वेळी तिची म्हणा का नाही पनीर पिनीर वगैरे भागवलेलं, आता नाही, आता मुंडे कॅटकट कॅटकट बहिणीचं मारत येऊ नको म्हणती मला. तू सांगून ऐकतोय मी, येणार मुद्दाम येणार, निर्लज्जम सदा सुखी आहे मी, काय वाटेल ते झालं तरी येणार. मला माहित आहे नवीन नवीन लग्न असलं की नाही, पोरी एकदा गेल्या माहेरला की नाही तिथनं पायच निघत नाही हो. आणि उगाच तिथनं येताना रडायचं, अं, मम्मी जातो, काय नसते. मगरीच असू असतात, मगरीच असू म्हणजे काय म्हणतात ते, असरू असरू मगरीच असतात ते. त्याची बना चाड दे आणि तिथनं आवरायचं, तुझा बोज वारा होय तुला धावतो कशाला येता ना एमएडी घेऊन आलो, एमएडी टार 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 बसवून आणि आणतो उडवीतच घातला बघ. मनी आणि मनी ढिला झाला पाहिजे तुझा. <laughs> सांगा या येडीला.